नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आता आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी हा सध्याचा लाख मोलाचा व्हिडिओ आणि त्यांच्यासाठी सध्याची ही लाख मोलाची अपडेट, ज्या अपडेट अनुसार आता या तारखेपासून सुरू होणार आहे या ठिकाणी श्रीलंकेची जोरदार कांदा खरेदी. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि आपल्यासाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता, ज्या आनंदाच्या वार्तेनुसार आता या तारखेपासून सुरू होणार आहे शंभर टक्के श्रीलंकेची कांदा खरेदी. मग अशी कोणती ती तारीख की ज्या तारखेपासून आता श्रीलंका हा भारतातून शंभर टक्के सुरू करणार आहे कांद्याची खरेदी, आणि जर श्रीलंकेची कांदा खरेदी ही लवकरच सुरू झाली तर याचा परिणाम मग कांद्याच्या दरावरती भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कशा पद्धतीनं होऊ शकतो. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे या ठिकाणी जाणून घेऊयात आता शंभर टक्के अचूक व सविस्तर उत्तर. याच्यासाठी आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावाच लागणार आहे. त्याचबरोबर हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्या सर्वांना आवडल्यासारखा वाटेल तिथं लाईक करावाच लागणार आहे आणि जास्तीत जास्त जो सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर आपल्याला विनंती करतो की व्हिडिओला शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ या ठिकाणी मिळत राहील सातत्याने. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याची ही लाख मोलाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता, ज्या आनंदाच्या वार्तेनुसार आता या तारखेपासून श्रीलंका हा भारतातून शंभर टक्के सुरू करणार आहे या ठिकाणी कांद्याची खरेदी. पण अशी कोणती ती तारीख की ज्या तारखेपासून आता श्रीलंका हा भारतातून शंभर टक्के सुरू करणार आहे कांद्याची खरेदी आणि श्रीलंकेची कांदा खरेदी सुरू झाली तर याचा परिणाम मग भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीने होऊ शकतो, चला शॉर्टमध्ये घेऊयात आता समजून.
तर बघा मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट काय आहे की मागच्या तीन महिन्यापासून भारतातून श्रीलंकेला कांदा निर्यात होतच नव्हता. याच्या मागचं कारण काय मित्रांनो, की श्रीलंकेमध्ये लोकलचा कांदा आला होता, म्हणजे त्यांचा स्वतःचा कांदा, आणि तो कांदा आता संपत आलाय आणि श्रीलंकेनं बाहेरील देशातून कांदा आयात नियंत्रित ठेवण्यासाठी किंवा रोखण्यासाठी जे आयात शुल्क होतं ते पाचपट वाढवलं होतं. आता या ठिकाणी श्रीलंका हा आयात शुल्क जे आहे ते त्या ठिकाणी पूर्ववत करणार आहे आणि श्रीलंकेमध्ये पुढील आठ दहा दिवस कांदा पुरेल एवढाच कांदा आहे. मग अशा परिस्थितीत श्रीलंकेला भारताचा कांदा हा वाहतुकीसाठी जवळ पडतो. भारताचा कांदा टिकाऊ आहे, तो जास्त काळ टिकतो, चवीला नंबर एक आहे, क्वालिटी जबरदस्त आहे, क्वांटिटी जास्त मिळते. या सर्व जर गोष्टींचा विचार केला तर श्रीलंकेला भारतातूनच कांदा खरेदी केल्याशिवाय गत्यंतर नाही. याचा अर्थ समजून घ्या की श्रीलंकेकडे स्वतःचा कांदा नाही, भारतातला कांदा त्यांच्यासाठी खूप स्वस्त पडतो आणि या घडामोडीमुळे आपल्याला जवळपास एक डिसेंबरपासून श्रीलंका हा भारतातून प्रचंड प्रमाणात कांदा खरेदी सुरू करताना दिसू शकतो. आणि जशी श्रीलंकेची कांदा खरेदी भारतातून सुरू होईल तदनंतर काय होईल की कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यात मोठा गॅप दिसेल आणि हा जो गॅप असणार आहे ना, तर हा गॅप कांद्याच्या बाजारभावाला शंभर टक्के तेजी प्रदान करणार आहे. आणि याच्यामुळे लक्षात घ्या की जो कांद्याचा बाजारभाव असणार आहे तर हा बाजारभाव तुम्हाला एक डिसेंबर नंतर हमखास अडीच हजारापर्यंत त्यानंतर तीन हजारापर्यंत पोहोचताना दिसणार आहे. म्हणजे जर श्रीलंकेच्या कांदा खरेदीमुळे कांदा बाजारभाव डिसेंबर महिन्यात तीन हजारापर्यंत जर पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं आहे इथं स्पष्ट मत. मग अशा परिस्थितीत आपण कांदा विक्री कधी करायला पाहिजे? सिंपलसा फॉर्म्युला आहे मित्रांनो की पंचवीसशेच्या आसपास इथून कधीही बाजारभाव मिळाला तर तिथं आपण आपल्यापाशी असणारा एकूण कांद्यापैकी पन्नास टक्के कांदा हा विक्रीस आणू शकतात, कारण इथून पुढे कांदा बाजारभावात चांगली तेजी आपल्याला हंड्रेड पर्सेंट दिसणार आहे. भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये जी कांद्याची दर पातळी ती कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती जर आपल्या सर्वांना मनापासून आवडली तर व्हिडिओज लाईक करा, जास्तीत जास्त सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आणि एकदा चॅनलला सबस्क्राईब करून नक्की नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय मनापासून व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.